श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत ते म्हणजे कालभैरव जयंतीच्या दिवशी कुत्र्याला एक वस्तू आपल्याला खायला द्यायची आहे. काळ्या कुत्र्याला आपल्याला ही वस्तू खायला द्यायची आहे आणि जर तुम्हाला काळा कुत्रा मिळाला नाही तर कोणत्याही कुत्र्याला जरी आपण ही वस्तू खायला दिली तरी सुद्धा चालेल. यामुळे आपला पितृदोष जो आहे तर तो नष्ट होणार आहे. त्याचप्रमाणे आपला शनिदोष असेल तर तो सुद्धा कमी होतो. अपघाती मृत्यूपासून आपला बचाव होत असतो. कालभैरवांची आपल्याला कृपा प्राप्त होत असते. त्याचप्रमाणे कर्जापासून सुटका व्हावी, आपले कर्ज जे आहे तर ते लवकरात लवकर फिटावे, आपल्या आर्थिक समस्या नष्ट व्हाव्या, तर यासाठी हा जो उपाय आहे तर तो अत्यंत प्रभावशाली उपाय आहे. कार्तिक कृष्णाष्टमी म्हणजेच कालाष्टमी आणि यालाच कालभैरव जयंती असे सुद्धा म्हटले जाते. या दिवशी विशिष्ट मुहूर्तावरती आपण विशिष्ट मंत्र त्याचप्रमाणे हवन जर केले तर आपल्याला त्याचे रिझल्ट जे आहेत तर ते चांगले मिळत असतात. कालभैरव जे आहेत तर ते कठोर शिस्तीचे आहेत. जर कोणी आपली एखाद्या व्यवहारामध्ये फसवणूक केली असेल, आपले पैसे कोणाकडे अडकलेले असतील तर या दिवशी आपण खास उपाय जे आहेत तर ते करू शकतो. कालभैरव जयंतीच्या दिवशी भगवान शिवांच्या कालभैरव रूपाची उत्पत्ती झाली. या दिवशी ब्रह्मयोग जो आहे तर तो सुद्धा तयार होत असतो. तंत्रमंत्राची उपासना करणाऱ्यांसाठी हा जो दिवस आहे तर तो अत्यंत खास असतो. या दिवशी मंत्र सिद्ध केले जातात. त्याचप्रमाणे कालभैरवांच्या पूजेने जीवनातील नकारात्मकता दूर होते, नजरदोष नष्ट होतात, वाईट शक्ती आपल्या जवळ येत नाहीत, ग्रहदोष असतील, पीडा असतील, आजारपण, शत्रुपीडा तर इत्यादी संकटांपासून कालभैरव आपले रक्षण जे आहेत तर ते करत असतात. कालभैरव म्हणजे शंकरांचाच एक अवतार आणि त्यांचे वाहन जे आहे तर ते शिवान म्हणजे कुत्रा आहे आणि म्हणूनच आपल्याला या दिवशी काळ्या कुत्र्याला एक वस्तू खायला द्यायची आहे. ज्योतिषशास्त्रात कुत्र्याला राहूशी संबंधित मानले आहे. एखाद्या कुत्र्याला त्रास देणे किंवा एखाद्या कुत्र्याची सेवा करणे यामुळे केतू ग्रहावर मोठा प्रभाव पडतो. दत्तगुरूंच्या फोटोमध्ये सुद्धा गायीसोबत कुत्रा जो आहे तर तो आपल्याला पाहायला मिळतो. पितृदोष कमी व्हावा, पितृदोष आपला जो आहे त्यापासून आपल्याला जो त्रास होत असतो, ज्यामुळे आपली प्रगती होत नाही, तर तो त्रास संपावा यासाठी आपल्याला कुत्र्याला एक वस्तू ही कालभैरव जयंतीच्या दिवशी नक्की खायला द्यायची आहे. ज्या लोकांच्या कुंडलीमध्ये राहू, केतू हे अशुभ स्थितीमध्ये आहेत तर त्यांनी हा उपाय आवर्जून करावा. या उपायामुळे आपल्या प्रगतीतील अडथळे दूर होतात, आपल्याला यश मिळते, कुटुंबामध्ये सदैव आनंदी वातावरण राहते. कधी कधी आपण खूप कष्ट करतो, मेहनत करतो, परंतु आपल्या त्या कष्टाला हवे तसे फळ मिळत नाही. अनेक समस्या ज्या आहेत तर त्या आपल्या आयुष्यामध्ये येत असतात आणि याचे कारण कधीकधी आपला पितृदोष जो आहे तर तो सुद्धा असू शकतो. पितृदोषामुळे आपल्या घराची प्रगती थांबते, सततचे आजारपण, अडचणी, संकटे ही आपल्या आयुष्यामध्ये येत असतात आणि म्हणूनच कालभैरव जयंतीला आपल्याला काय करायचं आहे तर कुत्र्याला एक वस्तू जी आहे तर ती खायला द्यायची आहे.
आणि खास करून काळ्या कुत्र्याला ही वस्तू खायला द्यायची आहे. काळा कुत्रा जो आहे तर यावरती शनी आणि केतूचा प्रभाव आहे. काळा कुत्रा जर आपण पाळला तर आपल्या घरातील नकारात्मक ऊर्जा नष्ट होत असते. आपण कालभैरव जयंतीला कुत्र्याला खायला दिले तर राहू केतूच्या क्रोधापासून आपले रक्षण होते. त्याचप्रमाणे काळा कुत्रा जर आपल्या घरी असेल तर आपल्या आर्थिक अडचणी दूर होतात, तसेच आजारपण दूर होते. जे लोक आपली उधारी देण्यासाठी टाळाटाळ करतात तर अशा लोकांसाठी घरी काळा कुत्रा असणे हे शुभ मानले जाते. काळ्या कुत्र्याला आपण खायला दिल्यामुळे संतती सुख मिळते, मुलांच्या आरोग्याच्या तक्रारी नाहीशा होतात. त्याचप्रमाणे कुत्र्याला खायला घातल्यामुळे कालभैरव जे आहेत तर ते सुद्धा प्रसन्न होतात, आपल्याला कालभैरवांचा सुद्धा आशीर्वाद प्राप्त होत असतो. अपघाती मृत्यूपासून आपल्याला जर बचाव करायचा असेल तर आपण नक्की या दिवशी आवर्जून काळ्या कुत्र्याला एक वस्तू खायला द्यायची आहे. कुत्रा हा कालभैरवांचा सेवक मानला जातो, त्यामुळे कुत्र्याची सेवा केल्याने कालभैरव प्रसन्न होतात आणि संकटांपासून आपले रक्षण करत असतात, आपली भीती, आपली निराशा नष्ट करत असतात. आता कुत्र्याला आपल्याला कोणती वस्तू खायला द्यायची आहे आणि कशा प्रकारे द्यायची आहे, एका विशिष्ट प्रकारे आपल्याला ही वस्तू खायला द्यायची आहे. आपण जेव्हा स्वयंपाक करतो, जर तुम्ही चपाती बनवत असाल तर कुत्र्यासाठी तुम्हाला तुमचा स्वयंपाक पूर्ण झाल्यानंतर शेवटची जी पोळी असणार आहे तर ती कुत्र्यासाठी बनवायची आहे. तर ही पोळी कशी बनवायची आहे तर ती आपल्याला गोड पोळी बनवायची आहे. म्हणजे काय करायचं, आपल्याला एक थोडासा मध्यम आकाराचा कणकेचा गोळा घ्यायचा आहे, त्यामध्ये थोडासा गूळ किंवा साखर घालायची आहे आणि आपल्याला पोळी जी आहे तर ती लाटायची आहे. त्यानंतर या पोळीला आपल्याला मोहरीचंच तेल लावायचं आहे. यानंतर आपण जेव्हा कुत्र्याला ही पोळी खायला देणार आहोत तर त्या अगोदर आपल्याला आपल्या देवघरासमोर एक ताट घेऊन बसायचं आहे. यानंतर त्या ताटामध्ये ती पोळी जी आहे तर ती आपल्याला ठेवायची आहे. आपल्याला गणपती बाप्पा, श्री विष्णू, माता लक्ष्मी यांना नमस्कार करायचा आहे, सर्व देवदेवतांना नमस्कार करायचा आहे, शनिदेवांना नमस्कार करायचा आहे. त्याचप्रमाणे कालभैरवांचं सुद्धा आपल्याला स्मरण करायचं आहे आणि यानंतर पितृदेवांना सुद्धा नमस्कार करायचा आहे. आणि आपल्याकडून कळत न कळतपणे आपल्या पितरांच्या बाबतीत म्हणजे आपल्या पूर्वजांच्या बाबतीत जर काही चुका झाल्या असतील तर आपल्याला क्षमा प्रार्थना जी आहे तर ती सुद्धा करायची आहे. आणि यानंतर कालभैरवांचं आपल्याला स्मरण करायचं आहे. यानंतर आपल्याला मनामध्येच म्हणायचं आहे की माझी अमुक अशी समस्या आहे तर ही समस्या नष्ट होण्यासाठी मी ही पोळी काळ्या कुत्र्याला खाऊ घालत आहे. तर असं आपल्याला मनामध्ये म्हणायचं आहे. आणि जरी काळा कुत्रा नसेल तरी तुम्ही कोणत्याही कुत्र्याला जरी ही खायला दिली तरीसुद्धा चालेल. आणि त्यानंतर देवघरासमोरून आपल्याला उठायचं आहे आणि यानंतर ज्या ठिकाणी काळा कुत्रा आहे तर त्या ठिकाणी जायचं आहे आणि त्याला ही पोळी जी आहे तर ती खायला द्यायची आहे. आता ही पोळी खायला देताना आपल्याला पुन्हा एकदा कालभैरवांचं स्मरण करायचं आहे आणि म्हणायचं आहे की या भोजनाचा तुम्ही स्वीकार करावा. तर असं आवर्जून म्हणायचं आहे. यानंतर ही पोळी जी आहे तर ती कुत्र्याला द्यायची आहे आणि यानंतर त्या कुत्र्याला आपल्याला नमस्कार जो आहे तर तो सुद्धा करायचा आहे. कालभैरवांना सुद्धा आपल्याला नमस्कार करायचा आहे. तर अशा प्रकारे कुत्र्याला गोड पोळी जी आहे तर ती आपल्याला खायला द्यायची आहे. यामुळे शनिदेव सुद्धा प्रसन्न होणार आहेत. तसेच काळ्या कुत्र्याला आपण रोज जर स्पर्श केला तर आपला पितृदोषाचा त्रास कमी होतो. पैशाची कमतरता असणे किंवा कामासाठी जर आपण बाहेर असू तर आपल्याला आपल्या कुटुंबाचा सहवास मिळत नाही, घरामध्ये भांडण, वादविवाद, कलह तर या गोष्टी होत असतील किंवा घरातील एखादी व्यक्ती नशेच्या आहारी गेली असेल तर अशी कोणतीही समस्या नष्ट व्हावी, ती समस्या संपावी तर यासाठी आवर्जून कालभैरव जयंतीच्या दिवशी आपल्याला अशी गोड पोळी कुत्र्याला खायला द्यायची आहे. आता जर तुम्हाला गोड पोळी बनवणे शक्य नसेल, तेवढा तुमच्याकडे वेळ नसेल, तुम्ही जर कामाच्या व्यापामध्ये असाल तर तुम्ही अगदी काळ्या कुत्र्याला एखादं बिस्किट जरी खायला दिलं तरीसुद्धा चालेल. परंतु आपल्याला या दिवशी कुत्र्याला चुकूनही मारहाण जी आहे तर ती करायची नाही, त्यांचा अपमान करायचा नाही. जर दारामध्ये कुत्रा आला तर तुम्ही अतिशय नशीबवान आहात, तुम्ही नक्की त्या कुत्र्याला खायला द्या. जरी गोड पोळी जमले नाही आणि तुमच्या घरामध्ये भाकरी असेल तर ती तुम्ही आवर्जून खायला द्या. परंतु कालभैरव जयंतीच्या दिवशी आपल्याला काळ्या कुत्र्याला गोड पोळी जी आहे तर ती खायला घालायची आहे. यामुळे बऱ्याचशा समस्या ज्या आहेत तर त्या नष्ट होतात. आणि ही पोळी बनवताना आपला पूर्ण स्वयंपाक झाल्यानंतर शेवटी ही पोळी बनवायची आहे. ज्याप्रमाणे पहिली पोळी गाईला दिली जाते त्याप्रमाणे शेवटची पोळी ही कुत्र्याला दिली जाते, म्हणून आपल्याला ही पोळी शेवटी बनवायची आहे. त्याचप्रमाणे कालसर्पदोष जर असेल तरीसुद्धा अशा व्यक्तीने हा उपाय करायचा आहे. पितरांच्या शांतीसाठी आपण हा जर उपाय केला तर आपले पूर्वज तृप्त होतात, पितृदोषामुळे होणारा त्रास कमी होतो. ज्या जोडप्यांना संततीचे सुख मिळाले नाही तर त्यांनी काळा कुत्रा पाळावा असे ज्योतिषशास्त्र सांगते, यामुळे लाभ होत असतात. त्याचप्रमाणे सकाळ संध्याकाळ जर दररोज तुम्ही काळ्या कुत्र्याला भाकरी खाऊ घातली तर तुमचे जे कर्ज आहे तर ते लवकरात लवकर फिटते असे सुद्धा सांगितले जाते. तर हा जो उपाय आहे अतिशय प्रभावी उपाय आहे. वर्षातून एकदाच कालभैरव जयंतीचा दिवस जो आहे तर तो येत असतो आणि या दिवशी आवर्जून आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे.